मी माझी लोक माझी काम चोवीस तास तुमच्यासाठी आयुष्य वाहून दिलेलं आहे आणि तेच मी करणार शेवटच्या श्वासापर्यंत. आणि मी कमिशन टक्केवारी वगैरे कधीच केलं नाही, ना वडिलांनी केलंय ना मी केलंय. म्हणून अधिकारी पण जर माझ्यासोबत माझ्या सोलापुरात काम करायचं असेल आणि जर तुमचं ध्येय आणि माझं ध्येय सेम असेल तर आपण काम करूया, नाही तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली मागून घ्या, मी पहिले शिफारस पत्र तुमच्यावर. माझ्याकडून तुम्हाला त्रास होणार नाही, पण माझ्या लोकांना तुम्ही त्रास देऊ नका, एवढी तुम्हाला सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करते. जर माझ्या लोकांना कोणी त्रास दिला तर तुमचं आणि माझं गाठ छत्तीस आकडा. बाकी मी कोणाचं वाईट काही घेत नाही. मी सांगितलं मगाशी पण गावात की मी कधी हक्कभंग आणला नाही अधिकाऱ्यांवर पंधरा वर्षात. हक्कभंग म्हणजे माहिती आहे ना काय, विधानसभेमध्ये प्रत्येक आमदाराकडे किंवा लोकसभेत खासदाराकडे एक आयुध असतं. हक्कभंग आणू शकतो आपण अधिकाऱ्यांवर जर त्यांनी काम केलं नाही तर, आणि मग तो अधिकारी सस्पेंड होतो आयुष्यभर, म्हणजे त्याला काही हे नाही. तर ते बरेच आमदार आणतात, पण मी किंवा माझ्या वडिलांनी असं सुडाचं राजकारण कधीच केलं नाही आहे. कारण का आम्हाला माहिती आहे की प्रशासन आणि राज्यकर्ते हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत. आम्ही हातात हात घालून काम केलं पाहिजे, पण त्याच्यासाठी त्यांचा आणि माझी इच्छाशक्ती तीच असायला पाहिजे लोकांचं काम. तर तुमचे पैसे कमवायचे असेल, माझी इच्छाशक्ती लोकांना काम करण्याची असेल तर आपलं आपण नाही करू शकत. आणि म्हणून तसं असेल तुम्ही तुमची नोकरी बदला नाही तर जिल्हा बदला, एक काहीतरी करा, अशी मी त्यांना विनंती करते. पण लोकशाहीवर किंवा संविधानाची शपथ घेऊन मी इथे आले त्याचा त्याची जाणीव मला आहे. आणि तुम्ही पण क्लास वन असाल, क्लास टू असाल, तुम्हाला पण देश सेवा करायची होती म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात. तुमच्या कोणत्याही कार्याने लोकशाही किंवा संविधानावर कलंक पोचू देऊ नका, एवढी तुम्हाला हात जोडून विनंती करते. आणि म्हणून संवेदनशीलता आणि सहानुभूती हे दोन भावना मनात घेऊन आपण लोकांचं आणि सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक शेतकऱ्याचं, ग्रामस्थाचं, माय माऊलीचं, युवकाचं काम करणं, दीन दलित अल्पसंख्याकांचं काम करणं हे महत्त्वाचं आहे. मी आतुरतेने वाट पाहत होती की आरक्षणाचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, पाण्याचा, दुधाच्या दराचा, पीक विमाचा असेल, पी एम किसानचा असेल, हे विषय मी कधी लोकसभेत मांडते आणि तुम्ही मला ती संधी दिली, त्या संधीचं मी सोनं करीन हा शब्द मी तुम्हाला देते आणि ते वचन तुम्हाला.